नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय साबणे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रिअल इस्टेट माहिती. तर चला या चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक चांगल्या प्रकारची माहिती पाहणार आहोत, जी की प्रॉपर्टी रिलेटेड असणार आहे. ठीक आहे, तो आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे property ज्यावेळेस आपण विक्री काढतो त्यावेळेस जो काही कस्टमर property पाहायला येतो, भेट द्यायला येतो, त्यावेळेस काय बोलावे ह्याबद्दल हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी जो कोणी बायर आहे, बायर म्हणजे कोण, कस्टमर किंवा खरीददार, जो कोणी बायर आहे जेव्हा पण तो येईल त्याला स्वागत करून पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार करायचं आहे. जो कोणी प्रॉपर्टी सेलर आहे हे त्याने जो कोणी प्रॉपर्टीला भेट द्यायला आला असेल खरीददार कस्टमर, तर त्याचं चांगल्या प्रकारे स्वागत करा, एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार करा. ठीक आहे, सो बाहेर आल्यावर सर्वात पहिली गोष्ट पॉझिटिव्ह आणि पोलाईट welcome करा. ठीक आहे, म्हणजेच काय, एक जेव्हा पण खरीददार येतो, कस्टमर येतो, त्यावेळेस त्याचं चांगल्या प्रकारे स्वागत करा आणि एक नम्रपणे तुम्ही त्याच्याशी त्याचं welcome करा. ठीक आहे, जसं की मी इथं स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे, असं म्हणा, नमस्कार साहेब, स्वागत आहे आपले, चला आपण property पाहूया. तर हे बायरला आरामदायक वाटतं आणि ट्रस्ट निर्माण करतं. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करू शकता. जेव्हा पण property खरेदी करण्यासाठी property पाहायला येणारा जो खरेदीदार असतो त्यावेळेस सुरुवातीला तुम्ही ह्या गोष्टी बोलायला हव्यात. त्याच्यानंतर सुरुवातीला प्रॉपर्टीबद्दल छोटी आणि स्पष्ट माहिती द्या, जास्त बोलू नका. प्रॉपर्टीबद्दल छोटी माहिती आणि स्पष्ट मुद्देसूद माहिती तुमच्या कस्टमरला द्या. जसं की जास्त बोलू नका, फक्त मुख्य 3 मुद्दे सांगा. जसं की इथं मी स्क्रिप्ट दिली आहे, अशा प्रकारे हा प्लॉट 1200 स्क्वेअर फीट आहे, 30 फूट रोड आहे आणि मार्केट इथून 1 किलोमीटर आहे. तर अशी मुद्देसूद माहिती त्याला थोडक्यात द्या सुरुवातीला, आणि ही माहिती शॉर्ट क्लिअर माहिती बायरला आवडते. जो कोणी खरेदीदार आहे त्यांना क्लिअर आणि शॉर्ट माहिती आवडते, जास्त बडबड केलेली आवडत नाही. त्याच्यानंतर आहे लोकेशनचे फायदे सोप्या भाषेत एक्सप्लेन करा. हा खूप महत्त्वाचा फायदा आहे, कारण प्रॉपर्टीपेक्षा लोकेशन जास्त विकते. तर जो कोणी सेलर आहे, म्हणजे विक्रीदार आहे, त्याने त्याच्या प्रॉपर्टीच्या जे ठिकाण आहे त्या ठिकाण म्हणजेच लोकेशन आहे त्या लोकेशनला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करा. जसं की असे म्हणा, इथून शाळा, हॉस्पिटल आणि बस स्टॉप खूप जवळ आहे, डेव्हलपमेंट फास्ट सुरू आहे, भविष्यात इथली रेट वाढण्याची शक्यता जास्त आहे. तर ही गोष्ट जी कोणती property आहे त्या प्रॉपर्टीच्या ठिकाणाचे महत्त्व दर्शवते आणि हे महत्त्व जो कोणी खरेदीदार आहे, कस्टमर आहे, त्याला हे महत्त्व चांगल्या प्रकारे आवडते आणि तो ही तुमची property विकत घेण्यासाठी अजून उत्सुकता दाखवण्यास सुरुवात करतो. त्याच्यानंतर जो कोणी कस्टमर आहे त्या कस्टमरला चालत property दाखवा. यामुळे थोडासा कॉन्फिडन्स दिसतो. जी कोणती तुमची property आहे तुम्ही कस्टमरला चालत चालत बोलत बोलत ती property दाखवा आणि चालत property दाखवल्याने सेलर कॉन्फिडन्स दिसतो. जो कोणता बी सेलर आहे, तो विक्रेता आहे, तो कॉन्फिडन्स दिसतो त्याची property बद्दल. सो property दाखवताना असे म्हणावे काही शब्द, ही ॲक्च्युअल बाउंड्री इथून इथे सुरू होते. जसं की उदाहरणामध्ये तुमची property तुम्ही दाखवत आहेत कस्टमरला, तर त्यांना तुमच्या प्रॉपर्टीबद्दल सांगा की ही बाउंड्री जी आहे ही इथून इथे आपल्या प्रॉपर्टीची बाउंड्री सुरू होते किंवा इथं संपते, ही मेन रोडला जोडली गेलेली आहे. म्हणजे अशी माहिती त्याला चांगल्या प्रकारे द्या property दाखवत असताना. इथून कनेक्टिव्हिटी खूप स्ट्रॉंग आहे. जसं की तर हे काय आहे, तुम्ही property चालत चालत दाखवत असताना अशा प्रकारचे काही हायलायटेड शब्द तुम्हाला काय करायचे, जो कोणी कस्टमर आहे, खरीददार आहे, त्याला हे असे शब्द तुम्ही म्हणायला हवेत. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रॉपर्टीचे स्ट्रॉंग पॉईंट नक्की हायलाईट करा. जी तुमची property आहे त्या प्रॉपर्टीचे जे काही स्ट्रॉंग पॉईंट आहेत, म्हणजे प्रॉपर्टीबद्दलचे जे जे काही असे पॉईंट्स आहेत की त्या पॉईंटवरनं तुमची property खरेदीदाराला नक्कीच इम्प्रेस करेल. जसं की चांगला फ्रंटेज आहे, त्याच्यानंतर चांगला रोड आहे, अप्रूव्ड लेआउट आहे, डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत, आसपासचा परिसर डेव्हलपमेंटचा आहे, आसपासचा डेव्हलपमेंट आहे सगळीकडे. तर अशा प्रकारचे काही पॉईंट्स आहेत प्रॉपर्टीबद्दलचे, हे सेलरनी जो कोणी खरेदीदार कस्टमर आहे त्याला सांगायला हवे, जेणेकरून कस्टमरमध्ये एक पॉझिटिव्ह फिलिंग निर्माण होते तुमची property विकत घेण्यासाठी. जसं की स्क्रिप्टमध्ये मी दिल्याप्रमाणे याचा फ्रंटेज 40 फूट आहे आणि डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर आहेत, लगेच डील करू शकतो. तर अशा प्रकारचे शब्द जर वापरले तुमच्या कस्टमरला तर अधिक चांगल्या पद्धतीने तुमची property विक्री होण्यास मदत होते. त्याच्यानंतर प्राइसिंगबद्दल बोलताना प्रोफेशनल टोन वापरा. किंमतबद्दल नेहमी शांत आणि स्मार्ट पद्धतीने बोला. जर तुम्हाला किंमत सांगताना असं जास्त गुरमीमध्ये बोलल्यासारखं बोलू नका. एकदम शांतपणे किमतीबद्दल स्माईल देऊन व्यवस्थित जो कोणी कस्टमर आहे त्याला ती गोष्ट बोला. जसं की मी स्क्रिप्ट दिली आहे, तुमचा रेट आहे जसं की 300 पर स्क्वेअर फूट आहे, पण आपण सिरियस असाल तर बसून निगोशिएट करू शकतो, असे शब्द वापरा. जर तुम्हाला किमतीबद्दल बोलायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं बोलू शकता. जो कोणी खरेदीदार आहे कस्टमरला वाटतं की तुम्ही डील माइंडेड आहात, तर ही गोष्ट सेलर जो आहे, विक्रेता आहे, त्याच्या बाजूने खूप महत्त्वाची आहे. जेव्हा कस्टमर व्हिजिट करायला येतो प्रॉपर्टीला, property पाहायला भेट द्यायला येतो, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी सेलरनं फॉलो करायला हव्यात.
त्याच्यानंतर आहे, जो कोणी खरेदीदार आहे ते क्वेश्चन काळजीपूर्वक ऐका. जर कस्टमर जे आहे त्याचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न काळजीपूर्वक ऐका. जसं की बाहेर विचारलेल्या प्रश्नांना शांतपणे, स्पष्टपणे, प्रामाणिकपणे उत्तर द्या. जे काही प्रश्न विचारेल कस्टमर त्याचे एकदम शांतपणे, स्पष्टपणे, प्रामाणिक उत्तर द्या. जसं की खूप चांगला प्रश्न आहे साहेब. जर एखादा प्रश्न जर विचारला असेल कस्टमरने तर त्याला पहिला प्रतिसाद द्या, खूप चांगला प्रश्न आहे, याचं उत्तर असं असं आहे. ठीक आहे. तर याच्यावरनं तुमची गुणवत्ता आणि तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल चांगला इम्पॅक्ट जो कोणी खरेदीदार आहे त्याच्यावर पडतो. हे संवाद वाढवते आणि विश्वास वाढतो. याच्यामुळे कस्टमर आणि सेलरमध्ये बॉन्डिंग तयार होते, विश्वास निर्माण होतो आणि पुढील संवाद चांगल्या प्रकारे होण्याची शक्यता असते. आता चुकीचे वाक्य न बोलण्याची काळजी घ्या. जो कोणी सेलर आहे त्याने चुकीचे वाक्य, काही वाक्य आहे तर ते बोलले नाही पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. जसं की ही property 2 महिन्यापासून विकली जात नाही, असे निगेटिव्ह शब्द बोलू नका. कस्टमर समोर हे निगेटिव्ह शब्द बोलू नका. शेजारी प्रॉब्लेम आहे, रेट जास्त ठेवले आहे, जर नाही घेतली तर दुसरं कोणी घेईलच, असे शब्द बिलकुल वापरू नका. हे वाक्य कस्टमरला निगेटिव्ह करतात. तर हे खूप महत्त्वाचे वाक्य आहे. तर हे न बोलणे हे नेहमी चांगले असते सेलरसाठी. त्याच्यानंतर डॉक्युमेंटबद्दल ट्रान्सपरन्सी ठेवा. जसं की असं म्हणा कस्टमरला, साहेब डॉक्युमेंट्स रेडी आहेत, 7/12 NA tax receipt layout सर्व क्लिअर आहे, आपण हवं तर बघू शकता. याच्यामुळे ट्रान्सपरन्सी आणि ट्रस्ट निर्माण होतो. तर अशा प्रकारे जो कोणी सेलर आहे त्याने जो कोणी खरेदीदार आहे त्याच्याशी अशा प्रकारे संवाद साधायला हवा. जेव्हा खरेदीदार property पाहायला येतो, व्हिजिट करायला येतो, त्यावेळेस अशा प्रकारे एकमेकांसोबत सुसंवाद झाला पाहिजे. त्याच्यानंतर व्हिजिट झाल्यावर क्लोजिंग लाईन बोला. व्हिजिट झाल्यावर एक स्ट्रॉंग क्लोजिंग स्टेटमेंट बोला. जसं की स्क्रिप्ट आपण property बघितली, आता तुमचा विचार सांगा, निगोशिएशन करून दोघांना फायदेशीर डील करू. तर हे जे शब्द आहेत, तर हे शब्द अशा प्रकारे तुम्ही जर बोललात तुमच्या कस्टमरला तर त्याचा अजून एक चांगला परिणाम तुमच्या कस्टमरवर पडू शकतो तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल. आणि जो कोणी कस्टमर आहे त्याला फील होतं की सेलर डिलिंगसाठी तयार आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत जे की जो कोणी सेलर आहे, property विकायची आहे, त्याने जो कोणी खरीददार आहे, कस्टमर आहे, त्याच्याशी पहिल्या व्हिजिटमध्ये किंवा जेव्हा पण व्हिजिट होईल प्रॉपर्टीबद्दल, जे एखादा कस्टमर property पाहायला आला असेल तर त्या भेटीमध्ये अशा प्रकारे शब्द बोलावे, अशा प्रकारे त्याची वर्तणूक असावी. तर हे सर्व जे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे हे खूप रिअलिस्टिक आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही तुमचा बिहेवियर ठेवायला हवे, जेणेकरून तुमची property लवकर विकण्यास मदत होईल. तर मित्रांनो, कसा वाटला ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असतील property related, seller related, buyer related किंवा लिगल काही गोष्टी रिलेटेड, तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करा. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे हे पण नक्की सांगा कमेंटमध्ये, आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला बनवून देऊ. आणि भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये property विषयी एक नवीन टॉपिक बद्दल आपण चर्चा करूया येईन त्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.